सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुमच्यासाठी लॉ ऑफ ॲट्रॅक्शनचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या सर्व इच्छा विश पूर्ण करणारा हा व्हिडिओ आहे. फायदेशीर असा उपाय आहे. अगदी साधा सोपा कुणीही करू शकेल असा आजचा उपाय आहे. तर आजकाल मोबाईल तर सगळेच वापरता. अगदी गाव असो शहर असो सगळीकडे मोबाईलशिवाय राहणं जगणं म्हणजे पाण्याविना अन्नविना जगणं असं झालेलं आहे. आजकाल अगदी लहान मुलं रडायला लागले तरी मोबाईल हातात देऊन त्यांना गप्प केलं जातं. तर मुलांना जेवढा मोबाईल कमी देता येईल तेवढा प्रयत्न तरी नक्की जरूर करा. तर आजचा व्हिडिओ लॉ ऑफ ॲट्रॅक्शनचा आहे. मोबाईलच्या मागे लिहायची आहे तुमची एक इच्छा. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे तमालपत्र, तेजपत्ता. अगदी सगळ्यांच्याच घरात असतं. प्रत्येक भाजीमध्ये आपण तमालपत्र तेजपत्ता टाकतो. काहींकडं तमालपत्र बोललं जातं, काहींकडं तेजपत्ता, सगळ्यांकडंच असतं. नसेल तर आणून घ्या. तर तमालपत्र घेताना चांगले बघून घ्या. होल वगैरे असेल, तुटलेले वगैरे असेल तर तसं घेऊ नका. चांगले व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. संपूर्ण तमालपत्र घ्यायचं आहे, अगदी दांडीसहित चांगलं तमालपत्र बघून घ्यायचं आहे. आणि एक तुम्हाला हिरव्या रंगाचा पेन लागणार आहे. त्यात तुम्ही sketch pen, ball pen, marker घेऊ शकता. जो पेन असेल तुमच्याकडं तो चालेल, फक्त हिरव्या रंगाचा असेल तर नक्की वापरायचा आहे. अगदी हिरवा नसेलच तर निळा वापरू शकता. फक्त काळा सोडून इतर पेन, स्केच पेन तुम्ही वापरू शकता. आता पैशांसंबंधी अडचणी असेल तर तुम्हाला हिरवा पेन वापरायचा आहे. आणि काही प्रॉब्लेम असतील, शत्रुपीडा असेल, शत्रू कमी होण्यासाठी, घालवण्यासाठी तुम्हाला लाल पेन घ्यायचा आहे. तर तुम्हाला कळालंच असेल, जी गोष्ट तुम्हाला जास्त पाहिजे आहे म्हणजे पैसा आपल्याला जास्त पाहिजे तर तुम्हाला हिरवा पेन वापरायचा आहे. आणि जी गोष्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यातून जीवनातून घालवून टाकायची आहे, उदाहरणार्थ शत्रुपीडा घालवायची आहे, तुम्हाला लाल पेन वापरायचा आहे. कळालंच असेल, जास्त गोष्ट हवी आहे तर हिरवा पेन, कमी कमी करायची आहे जीवनातून जी गोष्ट तुम्हाला लाल पेन वापरायचा आहे. उपाय काय करायचा आहे तर मोबाईलकडे प्रत्येकाकडेच मोबाईल आहे, आपल्या प्रत्येकाच्याच मोबाईलला मागे कवर लावलेलंच असतं. तर तमालपत्र घ्या. तमालपत्राच्या चिकण्या बाजूवर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. लिहिताना तमालपत्राच्या सरळ चिकण्या भागावर तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे. पहिले तुम्हाला thank you लिहायचं आहे. आता thank you संपूर्ण ब्रह्मांडाला, विश्वाला, युनिवर्सला जे आपल्याला आपली इच्छा पूर्ण करू करून देणार आहे त्यांना thank you आधी लिहायचं आहे. तमालपत्र हे माता लक्ष्मीला, संपूर्ण ब्रह्मांडाला आकर्षित करणारी वस्तू आहे. म्हणून आपल्याला पहिल्यांदा त्या पानावर त्या पानावर तुम्हाला पहिल्यांदा thank you लिहायचं आहे. म्हणजे तुम्ही thank you का लिहिताय तर तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे, पॉझिटिव्ह होऊन आपल्याला thank you लिहायचं आहे. म्हणजे ती वस्तू तुम्हाला मिळालेली आहे, तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे असं बोलून तुम्हाला thank you लिहायचं आहे. पहिल्यांदा thank you लिहा, मग तुमचे नाव लिहायचं आहे आणि मग तुमची जी इच्छा आहे ती लिहायची आहे, थोडक्यात लिहायची आहे. एका पानावर एकच लिहायची आहे इच्छा, एका तमालपत्रावर एकच इच्छा लिहा. जास्त हवं असेल तर हिरव्या पेनाने आणि आयुष्यातून घालवायचं असेल, तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं, जी गोष्ट पैसा हवा आहे तर हिरव्या पेनाने लिहा आणि कमी करायचं आहे कुठली गोष्ट, आजारपण असो, शत्रुपीडा असो, तर लाल पेनाने लिहायचं आहे. लाल पेनाने लिहायचं तर माझ्याकडं खूप पैसा आहे, मेरे पास बहुत पैसा आहे. सोनं हवं असेल तर माझ्याकडं खूप सोनं आहे. लग्न होण्यासाठी लिहायचं, माझं लग्न झालेलं आहे, माझ्या संसारात मी खूप सुखी आहे, मी लग्न करून खूप खुश आहे. पगारवाढ हवी असेल तर मला एवढा पगार वाढलेला आहे, एवढं मोठं पॅकेज मला मिळालेलं आहे. शेतात पीक खूप चांगलं पिकलेलं आहे, मला खूप भाय फायदा झालेला आहे, भरपूर फायदा झालेला आहे. म्हणजे तुम्हाला जीवनात जे पाहिजे भरपूर प्रमाणात तुम्हाला मिळालेलं आहे असं लिहायचं आहे तुम्हाला हिरव्या पेनाने. आणि जे घालवायचं आहे, उदाहरणार्थ माझी शत्रुपीडा दूर झालेली आहे, ऑफिसमधील मधील मंडळी मला त्रास देणं बंद झालेलं आहे, आजारपण दूर झालेलं आहे माझ्या घरातून, तसं तुम्हाला लाल पेनाने लिहायचं आहे तेजपत्त्यावर. तेजपत्त्यावर चिकण्या भागावर तुम्हाला लिहायचं आहे ह्या गोष्टी. पहिल्यांदा thank you, मग तुमचं नाव आणि तुमची इच्छा. तेजपत्ता घेताना तुमच्या मोबाईलच्या मागे कवरमध्ये बसेल एवढंच चांगलं पान बघून घ्यायचं आहे. तेजपत्त्यावर तुमची इच्छा लिहून तेजपत्ता तुमच्या मोबाईलला चिटकवून ठेवा व वरून मोबाईलला कवर लावून टाकायचा आहे. इच्छा लिहिलेला तेजपत्ता मोबाईलला लावताना, मोबाईलच्या मागे ठेवताना असं ठेवा, कुणालाच तुमची लिहिलेली इच्छा दिसायला नको. लिहिलेला भाग मोबाईलला चिटकवा आणि वरून मोबाईलला कवर लावून टाका, म्हणजे तुमचं इच्छा लिहिलेली कोणाला दिसणारच नाही. तुमचं मोबाईलचं कवर आता समजा ट्रान्सपरंट असेल आणि कुणी विचारलं बाबा तेजपत्ता का ठेवलाय, तर सांगितलं तरी काही हरकत नाही, त्यांना पण फायदाच होणार आहे. त्यांनी पण हा उपाय केला तर काही हरकत नाही. ब्रह्मांड आहे, ब्रह्मांडासाठी आपण इच्छा लिहिलेली आहे. या ब्रह्मांडात प्रत्येकाला प्रत्येकाची इच्छा पूर्ण करण्याचा हक्क दिलेला आहे. म्हणून सगळ्यांना तुमची इच्छा तुमची इच्छा कळू देऊ नका. असं पान आपल्याला उलटं ठेवायचं आहे. फक्त तुम्ही का ठेवलेलं आहे तेजपत्ता तुम्ही इतरांना सांगू ठेव सांगू शकतात. फक्त तुमची इच्छा कळू देऊ नका कोणाला, ती तुमच्या पानावर आणि तुमच्या मनातच असू द्या.
आता तेजपत्ता नसेल, आता तुमच्याकडं तेजपत्ता नसेल असं तर होणार नाही, प्रत्येकाकडं तेजपत्ता असतोच. पण आता तुम्हाला घाई आहे, तुम्हाला हा उपाय लगेच करायचा आहे आणि तेजपत्ता तुमच्याकडं घरात नसेल तर मग काय करायचं, एक लहानसा पांढरा कोरा कागद घेऊन आपण ड्रॉइंग वगैरे काढतो त्याचा थोडासा कागद घ्यायचा आहे तुम्हाला चांगला चौकोनी तुकड्यात, त्यावर त्याचप्रमाणे कागदावर लिहा पहिल्यांदा thank you, मग तुमचे नाव, मग तुमची इच्छा आणि तो कागदाची घडी घालायची आणि तुमच्या मोबाईलच्या मागे चिटकवून ठेवायचा आहे, त्यावरनं कवर लावा. मुलांबाबत इच्छा असेल, माझा मुलगा मुलगी उच्च शिक्षित झालेला आहे, माझ्या मुलाला मुलीला छान अशी उच्च ठिकाणी नोकरी लागलेली आहे. थोडक्यात तीन चार शब्दातच आपली इच्छा लिहायची आहे. तेजपत्ता, कोरा कागद काहीही वापरू शकता या उपायासाठी. हा उपाय करताना चार दिवस वगैरे कुठलाही नियम नाही, केव्हाही तुम्ही ही इच्छा लिहून मो मोबाईलच्या मागे तुम्ही तुमची इच्छा लिहून ठेवू शकता. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तेज पत्ता किंवा कागद लिहिलेला मोबाईलच्या मागेच ठेवा. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तो कागद किंवा तेजपत्ता काढून घरात जाळून टाकायचा आणि त्याची राख हातात घ्यायची. आता उपाय जो करेल त्यानेच हा उपाय पूर्ण करायचा आहे. त्याची राख असेल ती दाराबाहेर फुकून द्यायची आहे, ती राख कुठंही टाकून देऊ नका. याच पद्धतीने तुम्ही पुन्हा तुमची दुसरी विश इच्छा लिहून पुन्हा मोबाईलच्या मागे ठेवू शकता. एका वेळेस एकच इच्छा लिहू शकता. घरातील प्रत्येकाने प्रत्येकाची इच्छा लिहून ठेवली मोबाईलच्या मागे तरीही चालेल. तुमच्याकडे आता दोन मोबाईल असेल तर तुम्ही दोन इच्छा लिहू शकता. तमालपत्र, हिरवा पेन व मोबाईल तुमच्याकडं तुमची इच्छा आकर्षित करून आणतील. लक्ष्मी आकर्षित करून आणण्याची प्रचंड ताकद या तिन्ही वस्तूंमध्ये आहे. इच्छा लिहिताना प्रसन्न मनाने पॉझिटिव्ह होऊनच लिहायची आहे. एक ते दोन आठवड्यातच तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. काहींची इच्छा एक ते दोन दिवसातच पूर्ण होईल, पण लागलाच जास्त वेळ तर जरासा धीर धरा. एक ते दोन आठवड्यात तुमची इच्छा नक्की नक्की पूर्ण. ब्रह्म.